नमस्कार, आपण पाहत आहात Times forty five news. Times forty five न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ग्रामीण भागातील मुलांना दर्जेदार उच्च शिक्षण देऊन देशाच्या भावी पिढीचे उज्ज्वल भवितव्य घडवण्याचे काम विश्वैश्वरैया टेक्निकल कॅम्पसमधून होत आहे. डॉक्टर श्रद्धा जवंजाळ. वार्षिक स्नेहसंमेलन, वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. शिवगंगा चॅरिटेबल ट्रस्ट सांगली संचलित विश्वैश्वरैया टेक्निकल कॅम्पस मिरज येथे वार्षिक स्नेहसंमेलन, पारितोषिक वितरण आणि माजी विद्यार्थी मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अकलूज तालुका माळशिरस येथील साई सहारा मेडिकल हेल्थ एज्युकेशन अकॅडमीच्या संस्थापक संचालिका डॉक्टर श्रद्धा राहुल जवंजाळ व सेलिब्रिटी अँकर आणि ॲक्टर अक्षय कुमार बनकर पुणे हे उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. महाविद्यालयांनी शैक्षणिक ज्ञानार्जनाबरोबर विद्यार्थ्यांच्या अंगातील सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी अशा व्यासपीठांची गरज आहे. यातूनच उद्याचे उदयमुख कलाकार जन्माला येतात, असे मत अँकर अक्षयकुमार बनकर यांनी व्यक्त केले. यावेळी महाविद्यालयातील माजी विद्यार्थिनी कुमारी पूनम नेमगोंडा पाटील यांची उपजिल्हाधिकारीपदी निवड झाल्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच वार्षिक क्रीडा स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे बक्षीस वितरण प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते देण्यात आले. यावेळी विविध वृत्तपत्राचे अनेक पत्रकार, शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षणप्रेमी शिक्षक, पंचक्रोशीमधील शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक व्यक्ती, माजी विद्यार्थी यांचा या प्रसंगी सत्कार सोहळा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सचिव सतीश इंगवले, संस्थेचे कार्यकारी संचालक बाळासाहेब इंगवले, महाविद्यालयाचे संचालक व प्राचार्य डॉक्टर इंद्रजित यादव पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव इंगवले व विश्वस्त निलेश शिवाजीराव इंगवले यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक ए आर पाटील यांनी केले आणि आभार प्रदर्शन विद्यार्थी प्रतिनिधी विनायक पाटील यांनी केले. सांगली प्रतिनिधी, टाइम्स फोर्टी फाय न्यूज, सांगली. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक जरूर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा.